हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम।
नमस्कार, मी स्वाती सहदेव कांबळे. वस्ती परिवर्तन योजना प्रकल्पात जोडल्यानंतर माझ्यात झालेले बदल म्हणजे एक, वस्ती सर्वांशीचा ओळख निर्माण झाली. दोन, मुलांबद्दल आत्मीयता वाढली. तीन, समितीच्या समाजकार्याबद्दल आदर निर्माण झाला. चार, माझ्या स्व स्वभावात संयम आला. पाच, सण उत्सव सण उत्सव कार्यक्रम साजरे करण्याची मला चांगली संधी मिळाली. धन्यवाद.
नमस्ते, मी मनीषा भाऊसाहेब पारखे. वस्ती परिवर्तन योजने योजनेला जोडल्यापासूनचा माझ्यात झालेला पहिला बदल म्हणजे रेल्वेचा प्रवास एकटेपणाने करू शकते आणि लिखाणाचे प्रमाण जास्तीत जास्त वाढले आणि एकत्रित मातांना घेऊन आम्ही एकत्रित सण चांगल्या प्रकारे साजरे करण्याचा हा आनंद खूप छान मिळतो आहे.
विजया चव्हाण, वस सूर्यनगर वस्ती, विक्रोळी पश्चिम. वस्ती परिवर्तन योजनाच्या इथे काम सुरू केल्यापासून मी माझी सामाजिक कार्याची सुरुवात झाली. वस्तीमध्ये खाऊवाली ताई म्हणून माझी ओळख झाली. प्रशिक्षण वर्गाच्या निमित्ताने मुंबईमध्ये स्वतंत्रपणे प्रवास करू करायला लागले. सेवित महिलांच्या अडचणी समजून घेण्याची संधी मिळाली. आरोग्य तपासणीच्या निमित्ताने महिलांच्या आरोग्यविषयक प्रश्न सोडवण्यात मदत करता आली. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रुती अनिल मेस्त्री, घाटकोपर पूर्व, वस्ती प्रभातनगर. वस्ती परिवर्तन योजनेमध्ये जोडल्यामुळे माझा खाऊवाली ताई, आई या नावाने ओळख मिळू लागल्या त्या. आणि वस्तीमध्ये जी आम्हाला प्रशिक्षणामध्ये माहिती देत गेले, जसे की बचत गट, का आरोग्य काळजी, तसेच सेविकांना आम्ही माहिती देऊ लागलो. परत प्रशिक्षणामध्ये स वस्तीचा विचार करता करता स्वतःचा विचार करता यामुळे स्मरण करण्यात आले व त्या पद्धतीत माझं स्वभावामध्ये पहिला मी जास्त तापट होते, त्या कारणाने माझ्या स्वभावात आता शीतलता आली आहे. त्यामुळे धन्यवाद.
जय श्री राम. मैं सीमा शिव प्रसाद केवट, काशीनगर बांडू बस्ती से।
धर्म परिवर्तन लोगों के लिए रोकथाम के लिए मैंने जागृत किया।
इसके बाद मैं बस्ती परिवर्तन योजना से जुड़ी प्रशिक्षण वर्ग में जाने के बाद मुझे बहुत कुछ सीखने को मिला। कैसे सेवा करते हैं उसका मुझे अनुभव प्राप्त हुआ और भी आगे मैं इस कार्य को करना चाहती हूँ।
नमस्ते, मी कविता घाडी, वस्ती वस्ती वरली बिडीची चाळ, परिवर्तन माताबाल आरोग्य आहारची कार्यकर्ती. अम, पहिलं, मला मी कधी अ, कोणाशी बोलत नव्हते, ते आता चांगली बोलायला लागले आणि माझी चांगली ओळख झाली आहे. मला कोण ओळखत नव्हतं, ते आता ओळखायला लागले आहेत. अ, दुसरं, मी जास्त कोणाशी मी जास्त कधी एकटी प्रवास केला नाही, तो आता एकटी प्रवास करू लागले आहे. तिसरं, आमचे डॉक्टर्स मला चांगलं मार्गदर्शन देतात. चौथं, मी कधी एकटी उभी राहून कधी बोलली नाही, ती आता मी एकटी उभी राहून बोलत आहे. पाचवं, आमचे सर आम्हाला चांगलं मार्गदर्शन त्या त्यामुळे आम्हाला चांगली प्रेरणा मिळते.
सौ अंजली श्रीराम जंगम, घाटकोपर विभाग, रामजीनगर वस्ती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती, महाराष्ट्र प्रांत, वस्ती परिवर्तन योजना, मुंबई महानगर. माझ्यात झालेला बदल: एक, मला प्रसन्नता वाटू लागली. दोन, मी बाळसंस्कार वर्ग घेऊ लागली व प्रत्येक वस्तीत जाऊ लागली. तीन, माझा संपर्क वाढला. चार, हे कार्य ईश्वर सेवा आहे म्हणून जास्त आवड निर्माण झाली. पाच, बचत गट करण्याची संधी मिळाली. धन्यवाद.
नमस्ते, मेरा नाम दुर्वासा देवी, बस्ती उसला ताई नायक नगर से अ, बोल रही हूँ। मैं बस्ती परिवर्तन योजना में काम करती हूँ। इसमें जुड़ने के बाद मुझे बहुत अच्छा लगा, क्योंकि यहाँ पे पहले मुझे बाहर निकलने में डर लगता था और मैं इसमें जुड़ने के बाद में मुझे बाहर निकलने का एक्सपीरियंस भी हो गया और लोगों में अपने बस्ती में जागरूक महिलाओं को जागरूक किया अच्छे से, उनका स्वास्थ्य से जुड़ी संबंधों में मुझे ये काम करने में बहुत अच्छा लगता है और मैं आगे अच्छा काम करूँगी।
नमस्कार, माझं नाव परिणिता साईराज कावणकर, एस पी कंपाऊंड वस्ती. माझ्यात झालेले बदल, पहिला की म मेडिकलची गाडी जी येते त्याच्यामुळे महिलांचे आरोग्याविषयीची अधिक माहिती मिळते. मुलांना चिक्की चणे या खाऊच्या माध्यमातून मुलांना चांगलं पोषक खाण्याची सवय लागली आहे. जे बाहेरचं खातात ते खाणं बंद झालं आहे. त्या व्यतिरिक्त वही आपले रजिस्टर मेंटेन करणं, वार्षिक म वार्षिक कार्यक्रम किंवा इतर जे सण साजरे करणं हे कं सातत्याने होत आहे. त्यामुळे मुलांना सध्याच्या ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या गोष्टींबद्दल माहिती देता येईल.
नमस्कार, माझं नाव सुनीता नामदेव साठे. वस्ती परिवर्तन योजना माता बाल आरोग्य प्रकल्प आहार यामध्ये जुडल्यापासून माझ्यामध्ये पहिली गोष्ट सेवा म्हणजे काय असते हे मला कळालं. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यामध्ये आत्मविश्वास वाढला. तिसरी गोष्ट म्हणजे मला संवाद साधता येतात आणि चौथी गोष्ट म्हणजे मला स्टेज डेअरिंग आलेली आहे आणि प्र प्रशिक्षणामध्ये जाऊन आमच्यामध्ये खूपच काही बदल झालेला आहे आणि आम्हाला खूपच माहिती मिळते.
नमस्कार, मी अनिता जाधव. वस्ती परिवर्तनशी जोडले गेल्यापासून माझ्यामध्ये झालेले पाच बदल. वस्तीमध्ये माझी नव्याने एक ओळख निर्माण झाली. वस्तीतील मुलांशी व पालकांशी एक नवीन नातं निर्माण झालं. मी घराबाहेर एकटी पडू लागले, एकटीने प्रवास करू लागले, सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊ लागले. याचे सर्व श्रेय जनकल्याण समिती व पूर्णवेळ कार्यकर्त्यांना जाते. जय हिंद, जय.
नमस्कार, मी प्रमोदिनी मोरे, वस्ती सुभाष लेन. वस्ती परिवर्तन योजनेत आल्यानंतर माझी वस्तीमध्ये खाऊ खाऊवाल्या ताई म्हणून ओळख झाली. सेवित कुटुंब कुटुंबासोबत मैत्री आणि प्रेमाचे नाते निर्माण झाले. समितीच्या समाजकार्याबद्दल आदर निर्माण झाला. पुढाकार घेऊन कार्यक्रम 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 सण व उत्सव एक एकत्रित साजरे करण्याची प्रेरणा मला मिळाली. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश्वरी सुभाष गाजुल, वस्ती विजयनगर, परळ विभाग. वस्ती परिवर्तन योजनेचे काम सुरू केल्यापासून माझा आत्मविश्वास वाढला आहे. समितीचे उपक्रम राबवताना थोर महापुरुष, थोर व्यक्ती, विविध सण उत्सव यांची माहिती मिळाली. शासकीय ठिकाणी असे police station, B M C कार्यालय असे ठिकाणी संवाद सा साधण्याची संधी मिळाली आहे. वस्तीमध्ये जास्तीत जास्त कुटुंबाचे संपर्क वाढत आहे. या का या कामात खूप आनंद मिळत आहे. धन्यवाद.
हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम।